आकाशवाणी नागपूर. संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या मतदानासाठी मुंबई उपनगराची तयारी पूर्ण झाली असल्याची माहिती जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकारी राजेंद्र क्षीरसागर यांनी दिली आहे. मुंबई उपनगरात 7353 मतदार केंद्रे असून रविवारी 19 मे रोजी सर्व मतदान पथकं मतदान यंत्रांसह रवाना होतील. मुंबई उपनगर जिल्ह्यातल्या मतदारांनी दिलेला मतदानाचा हक्क जरूर बजावावा असं आवाहन मुंबई उपनगराचे जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकारी राजेंद्र क्षीरसागर यांनी आज पत्रकार परिषदेत केलं. IPL cricket स्पर्धेत आज रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचा सामना चेन्नई सुपर किंग्सबरोबर संध्याकाळी 7:30 वाजता बंगळुरूच्या चिन्नास्वामी स्टेडियमवर सुरू आहे. आजच्या सामन्यात चेन्नई सुपर किंग्स संघानं नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजीला सुरुवात केली असून शेवटचं वृत्त हाती येईपर्यंत रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू संघाच्या 6 षटकात बिनबाद 42 धावा झाल्या होत्या. जागतिक बाजाराशी समक्रमित सलग तिसऱ्या दिवशी म्हणजे आजही सकारात्मक गती कायम ठेवत सेन्सेक्स 74,000च्या वर संपला आणि निफ्टीने 22,500चा टप्पा ओलांडला. सेन्सेक्स आणि निफ्टी दोन्ही 0.1 टक्क्यांच्या वाढीसह बंद झाले. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठी 20 मे रोजी मुंबईत मतदान असल्यानं रविवारी आणि सोमवारी शेअर बाजारात सुट्टी असेल. 21 मे मंगळवारी शेअर बाजारात व्यवहार होईल. NSEने सांगितलं की निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट 1881च्या कलम 25 अंतर्गत निवडणुकीत नागरिकांचा सहभाग सुनिश्चित करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. येत्या आठवड्यात विदर्भाच्या सर्व जिल्ह्यात वादळी पर्जन्यमानाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. अकोला, अमरावती, बुलडाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यात विविध ठिकाणी वीज पडण्याची शक्यता असून विजांच्या कडकडाटासह सोसाट्याचा वारा राहील असा अंदाज प्रादेशिक हवामान विभागानं दिला आहे. दरम्यान केरळमध्ये पुढील 5 दिवस मुसळधार पाऊस सुरू राहण्याचा अंदाज विभागीय अधिकाऱ्यांनी वर्तवला आहे. केरळच्या काही जिल्ह्यात पुढील 2 दिवसांसाठी रेड अलर्ट आणि ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. बॅडमिंटनमध्ये भारताच्या चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रँकीरेड्डी यांनी आज थायलंडच्या बँकॉक इथं थायलंड ओपन बॅडमिंटनच्या पुरुष दुहेरीच्या अंतिम फेरीत धडक मारली. त्यांनी उपांत्य फेरीत तैवानच्या जोडीवर 21-11, 21-12 असा सरळ गेममध्ये निर्णायक विजय मिळवला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.